नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव आणि चिन्ह प्रकरणात एक नवी बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी शरद पवार गटाच्या वतीने शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयात एक अर्ज नमूद केला आहे. यामध्ये त्यांनी अजित पवार यांना देण्यात आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्ह नावाऐवजी नवचिन्ह देण्यात यावं अशी मागणी केली. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्ह प्रकरणावर सुनावणी करत आलेले न्यायमूर्ती सूर्यकांत आणि उज्ज्वल भुयान यांच्यासमोर हे प्रकरण नमूद करण्यात आलं. यांना यावर अर्ज देऊन 25 सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हाचा निकाल निवडणूक आयोगाने फेब्रुवारी 2024 मध्ये दिला होता. या निकालानुसार अजित पवार गटाला मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मानून त्यांना पक्षाचे नाव आणि चिन्ह देण्यात आले. त्यानंतर या निकालाविरोधात शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाला स्थगिती दिले नाही, मात्र हे सांगितले की आम्ही निर्णय देईपर्यंत अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ चिन्ह वापरू शकते. दरम्यान शरद पवार गट नव्या चिन्हासाठी आणि नावासाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज करू शकतो. त्यानुसार शरद पवार गटाने निवडणूक आयोगाकडे अर्ज केला. निवडणूक आयोगाने त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे नाव आणि चिन्ह तुतारी हे त्यांना दिलं होतं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.